Hey guys, welcome back to another video. तर आज आपण करणार आहोत तांदळाची भाकरी, तीही कोकणी पद्धतीने, म्हणजेच लाटून करायची आहे आज आपल्याला भाकरी. त्याला भागवडीची भाकरी सुद्धा म्हणतात. आणि ही भाकरी चार ते पाच दिवस आहे तशी मऊ लुसलुशीत राहते. आणि ही भाकरी आपण लाटून करणार आहोत, म्हणजे थापायची पण गरज नाही. जे बिगिनर्स असतील, ज्यांना येतच नाही भाकरी, त्यांनाही ही भाकरी करायला जमते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. पण त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघू शकता भाकरी किती टमटमीत फुगले. त्याच्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून आपण पिठलं जसं मिक्स करतो त्या पद्धतीने तांदळाचं पीठ ॲड करून आपल्याला हे सगळं म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. आपलं पिठलं कसं शिजवतो त्या पद्धतीने, त्यालाच आपण भागवड म्हणतो. तर आता हे काय करायचं आहे, आपल्याला एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये घेऊन थंड पाण्याने व्यवस्थित मळून घ्यायचा. जर तुम्हाला गरम ज जमत नसेल, पीठ थंड झाल्यानंतरसुद्धा तुम्ही मळू शकताय. तर अशा पद्धतीने मळून झाल्यानंतर नॉर्मली आपण जसं पिठाचा गोळा करतो अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी भाकरी मोठी लागते किंवा लहान लागते त्या पद्धतीने. त्यानंतर काय करायचं, एक पोळपाट घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये वरती तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि चपातीचा जसा गोळा करतो आणि लाटतो तसं लाटायचं आहे. पण सुरुवातीला जर तुम्ही भाकरीसारखं असं थापाल तर व्यवस्थित तुम्हाला लाटायला जमते. त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा थापला तरी चालतंय, नाहीतर डायरेक्ट तुम्ही लाटला तरीही चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. पण मला मी स्वतः तरी पहिल्यांदा थापून त्यानंतर अशी भाकरी लाटते. त्यानंतर भाकरी तयार झाल्यानंतर काय करायचं आहे, तव्यानंतर तव्यावर नॉर्मली जशी आपण भाकरी भाजतो त्याच पद्धतीने ही ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर वरती आपल्याला पाणी लावायचं आहे, नॉर्मली लावतो त्या पद्धतीने. आणि उलाटण्याची काय शक्यतो गरज लागत नाही, पण तुम्ही उलाटण्याने सुद्धा परतू शकताय. मी पिठाच्या गोळ्यानेच सगळ्या साईड्स रिकाम्या करून घेतल्यात भाकरीच्या आणि भाकरी परतलेल्या आहे आणि अगदी एक मिनिटामध्ये भाकरी आपली झालेली आहे. त्यानंतर आपण तो तव्यामध्येच परतवून भाजू शकतो दुसऱ्या साईडने, पण मी गॅसवर केले. तव्यावरसुद्धा टमटमीतच फुगते भाकरी आणि गॅसवरतीसुद्धा टमटमीत फुगते. तर तयार आहे तांदळाची भाकरी, अगदी मऊ लुसलुशीत भाकरी झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.